नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी. चाकूर बसस्थानकाची प्रचंड दुरावस्था, प्रवाशांना नाकावर रुमाल बांधूनच यावं लागतं बसस्थानकात. चाकूर बसस्थानकात एसटीने प्रवेश करताच प्रवाशांना नाकावर रुमाल बांधूनच यावं लागतं. बसस्थानकात प्रवेशद्वारासमोरच खड्डे पडले आहेत. एखाद्या खड्ड्यात बस जेव्हा आढळते आदळते तेव्हा प्रवाशांना पाठीचा मणका मोडल्याचा भास होतो. बसस्थानक परिसरात मोकळी जागा आहे, परंतु या परिसरात कचऱ्याचे साम्राज्य पसरल्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. या परिसरात शौचालयाची व्यवस्था नसल्यामुळे बसस्थानकाच्या आवारात खुलेआम लघुशंकेसाठी वापर केला जातो. त्यामुळे परिसरातील दुर्गंधीत वाढ झाली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना तोंडाला रुमाल बांधूनच यावं लागतं. बसस्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळ तर कचऱ्याचे ढीग बघायला मिळतात. यामुळे प्रवाशांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. एकीकडे प्रशासन वेगवेगळ्या घोषणा करतं, मात्र सामान्य जनतेच्या प्रवासासाठी असलेल्या बस व बसस्थानकातील सेवा चांगल्या दर्जाच्या केव्हा करणार हा मात्र प्रश्न तसाच राहतो.
ध्यान का ना तो बंद किया हो गई, सगळं बंद आहे हो गई.